नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? गेली तीस वर्ष मी पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करतोय, Sports च्या क्षेत्रात काम करतोय. तुम्हाला सगळ्यांना मी अगोदरच सांगितलंय, पत्रकारिता वगैरे नंतर पहिला मी खेळाडू आहे आणि त्याचा मला खूप अभिमान आहे, आनंद आहे. अगदी साध्या ग्रामीण वर्तमानपत्रापासनं प्रतितयश मोठ्या वर्तमानपत्रांपर्यंत, टी व्ही चॅनलपासनं अगदी ए बी सी म्हणजे ऑस्ट्रेलियन ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन आणि बी बी सीपर्यंत सुद्धा मला काम करायची संधी मिळाली आणि त्याच्यासाठी मी क्रिकेट देवाचे आभार मानतो. हे सगळं काम करत असताना दोन क्षेत्रात मला काम करावंसं अजून वाटलं, कारण त्या क्षेत्रामध्ये लोकांनी जास्त प्रयत्न केलेले नाही आहेत. एक म्हणजे महिलांचं क्रिकेट, वुमेन्स क्रिकेट, आणि त्याच्यासाठी विमेन्स क्रिक झोन या प्लॅटफॉर्मबरोबर मी निगडीत झालो. त्यांच्याबरोबर मी काम करायला लागलो. थोडे पैसेही गुंतवले, दोन एम गुंतवले, मनी आणि मन. आणि त्याचबरोबर दुसरं एक क्षेत्र होतं की एवढ्या वेळेला एवढी सगळी भटकंती करत असताना मला जाणवत होतं की शहरातल्या लोकांना जेवढ्या संधी कोचिंगच्या म्हणा, प्रशिक्षणाच्या म्हणा या मिळतात, तेवढ्या ग्रामीण लोकांना मिळत नाही. शहरापासून थोडं दूर गेलं की थोडा त्रास वाढायला लागतो. ही गॅप भरून काढण्यासाठी मी you in Sports नावाच्या एका नवीन प्लॅटफॉर्मबरोबर सुद्धा माझं नातं जोडलेलं आहे. जोडलेलं आहे. परत दोन एम गुंतवलेले आहेत, मनी आणि मन. त्याचं कारण असं आहे की मला ही जी गॅप आहे रुरल आणि अर्बनमधली, शहर आणि ग्रामीणमधली, ही कमी करायचा मनापासनं प्रयत्न करायचा आहे. पुणे युनिव्हर्सिटीबरोबरही सुद्धा या क्षेत्रात मी काम करतोय, जिथे मला मानेसर मार्गदर्शन करतायत.
ह्या you in Sports चं वैशिष्ट्य हे राहणार आहे की आता तुम्हाला माहिती आहे, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही स्वतः डायरेक्ट भेटू शकत नाही, प्रशिक्षण घेऊ शकत नाही, प्रशिक्षण देऊसुद्धा शकत नाही. परंतु ऑनलाईन कोचिंग, ऑनलाईन मार्गदर्शन या गोष्टी खूप जोरात चालू झालेल्या आहेत. You in Sports मध्ये नेमकं हेच करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करतोय. ही अमेझिंग टोळी आहे की ज्याच्यामध्ये न्यू जर्सीची लोकं आहेत आणि धुळ्यातनं कॅनडाला शिफ्ट झालेले सुद्धा माझे काही मित्र आहेत. हे सगळे एकत्र एवढ्या करताच आलेत की आम्ही सगळेजण मिळून ही गॅप कमी करायचा प्रयत्न करतोय. खेळप्रेमी असू देत, खेळाडू असू देत, प्रशिक्षक असू देत किंवा कोणी अभ्यासार्थी विद्यार्थी असू देत, या सगळ्यांना एकत्र येता यावं, विचारांची देवाणघेवाण करता यावी, त्याचबरोबर आदान प्रदान करता यावं, याच्याकरता देश, जात, धर्म, पंथ कुठल्याही भिंती राहू नयेत याचा आमचा प्रयत्न आहे. समजा एखादा मोठा कोच आहे आणि त्याचं प्रशिक्षण एखाद्या ग्रामीण विद्यार्थ्याला हवे, प्रशिक्षण तर सोडा, मार्गदर्शन हवं आहे. सहजासहजी हे शक्य होतं का नाही? कारण शहरी माणूस म्हणतो अरे मला गावाकडे जायला वेळ नाही, कारण तो इकडंच एवढा बिझी असतो. You in Sports मध्ये आम्ही केलं आहे कसं की तुम्ही स्वतःचं प्रोफाईल स्वतः क्रिएट करू शकता, जे ॲब्सोल्युटली फ्री आहे, कुठलाही पैसा त्याच्याकरता तुम्हाला द्यायला नाही लागणार. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुठलाही जगातला माणूस कॉन्टॅक्ट करू शकतो, विचारू शकतो की मला प्रशिक्षण हवं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचे फी लावून क्लासेसही भरवू शकता. त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही मोफत मार्गदर्शनसुद्धा करू शकतो. हा तुमचा कॉल आहे, हा आमचा कॉल नाही आहे. आणि आत्ताच्या घडीला तरी पहिले तीन महिने हे सगळं प्रशिक्षण भरवणं याच्याकरता आम्ही तर फी घेणार नाही आहोत. उलट तुम्ही जी काही फी जमा कराल त्याच्यात दहा टक्के आम्ही त्याच्यात भर घालणार आहोत. मी हे सगळं तुम्हाला पोटतिडकीने का सांगतोय, तर आपल्याला ही गॅप कमी करायची आहे. ज्या लोकांना प्रशिक्षणाची, मार्गदर्शनाची गरज आहे त्यांना चांगल्या प्रशिक्षकांपर्यंत पोचता यायला पाहिजे. जे चांगले प्रशिक्षक आहे त्यांना चांगल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचता यायला पाहिजे. थोडक्यात कोणालाही या बाबतीमध्ये मागं राहण्याची वेळ येऊ नये. अक्षरशः एकलव्य कोणालाही बनता यावं, द्रोणाचार्यसुद्धा कोणालाही बनता यावं, असा हा प्रयत्न आहे. हा प्लॅटफॉर्म चालू करून बऱ्यापैकी प्रगती आम्ही केलेली आहे. बरेचसे लोक ऑनबोर्डसुद्धा आलेत, बऱ्याचशा जणांनी रजिस्ट्रेशनसुद्धा केलेले आहेत, गावातल्या लोकांनीसुद्धा केलेत, शहरातल्या लोकांनीसुद्धा केलेत, देशातल्या लोकांनी केलेत, विदेशातल्या लोकांनीसुद्धा केलेत. माझी तुम्हाला नम्र विनंती एवढीच आहे, W W W dot U in sports dot com या वेबसाईटवर एकदा जाऊन बघा, स्वतःचं नाव रजिस्टर करा. तुम्ही फॅन असला तरी तिथं तुम्हाला फॅन्स भेटतील, विविध खेळातले भेटतील, विविध खेळातले प्रशिक्षक तुम्हाला तिथे भेटतील, विविध क्षेत्रातले खेळाडू तुम्हाला तिथं आढळतील आणि या सगळ्यांबरोबर तुम्ही तुमचा आनंद, तुमचं नॉलेज, तुमचे अनुभव हे शेअर करू शकता. त्याचबरोबर प्रशिक्षण करू शकता, प्रशिक्षण घेऊ शकता. फक्त याच्याकरता तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, You in Sports च्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला स्वतःचं नाव रजिस्टर करायचं आहे. मग तुम्हाला बऱ्याच गोष्टी तिथं तुम्हाला एक्सप्लोअर करता येतील. सांगायला आनंद होतोय, धुळ्यातल्या एका क्लबनी, एका अकॅडमीनी याचा वापर चालू करून धुवाधार कामसुद्धा चालू केलं आहे. खोटं बोलत नाही, तुम्हाला उदाहरण म्हणून देत नाही आहे मी, हे ही सत्य घटना आहे. त्याचबरोबर बाकीच्या सुद्धा अकॅडमीज, बाकीचे प्रशिक्षक हे या प्लॅटफॉर्मवर येऊन जॅमिंग करू लागलेले आहेत. मी यांच्याबरोबरचं काम चालू केलं आहे ते याच उद्देशाने की आपल्याला शहरी आणि ग्रामीण याच्यामधली दरी कमी करता यायला पाहिजे. खेळाच्या क्षेत्रात कोणालाही मागं राहण्याची गरज नाही अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करता आली यायला पाहिजे. म्हणून you in sports dot com या वेबसाईटद्वारे आम्ही तो प्रयत्न करतो आहे. माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे, तुम्ही एकदा या वेबसाईटला व्हिजिट करून बघा, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आपोआप कळतील. हातात हात जोडूया आणि खेळासाठी काहीतरी कमाल करूया.